प्रभावी तोडगा. तुम्ही काही समस्यांनी त्रस्त आहात का? नंबर 1, तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडी लाल चंदन पावडर टाकावी. ते भांडे आपल्या पलंगाच्या बाजूला ठेवा आणि रात्री झोपा. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम ते पाणी तुळशीला अर्पण करावे. असे काही दिवस करत राहा. हळूहळू तुमच्या समस्या दूर होतील. नंबर 2, तुमचे स्वयंपाकघर नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त करण्यासाठी आणि चांगले आरोग्य, निरोगी नाते आणि समृद्धी आणण्यासाठी एक लिंबू घ्या. त्याचे 4 भाग करा, परंतु पूर्णपणे नाही, जेणेकरून ते अद्याप एकत्र राहील. नंतर वर थोडे मीठ शिंपडा आणि स्वयंपाकघरात ठेवा. दुसऱ्या दिवशी ते लिंबू फेकून द्या. दर शनिवारी हे करा. नंबर 3, कामात यशासाठी जर तुम्हाला कोणत्याही कामात वारंवार अडथळे येत असतील तर घरातून बाहेर पडताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी काळी मिरी ठेवा आणि त्यावर पाऊल ठेवा आणि बाहेर जा. हे केल्याने कामातील अडथळे दूर होतील, तुमचे काम यशस्वी होईल. नंबर 4, मुंग्यांना दररोज पिठात साखर मिसळून खाऊ घाला. असे केल्याने तुमची पापे नष्ट होतील आणि पुण्य वाढते असा विश्वास आहे. मुंग्यांना खायला देण्याचे फायदे. दररोज हजारो मुंग्यांना अन्न दिल्याने त्या मुंग्या तुम्हाला ओळखतात आणि तुमच्याबद्दल चांगल्या भावना निर्माण करतात आणि तुमच्यासाठी प्रार्थना करू लागतात. मुंग्यांचा आशीर्वादाचा प्रभाव तुम्हाला प्रत्येक संकटातून वाचवू शकतो. तोंडात अंडी घेऊन काळ्या मुंग्या बाहेर येताना दिसणे शुभ असते. यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि आनंददायी होतो. नंबर 5, जर तुम्हाला अनावश्यक खर्चाचा सामना करावा लागत असेल तर बचत होत नाही. त्यासाठी मंगळवारी कोणत्याही मंदिरात किंवा पिंपळाच्या झाडाजवळ एक नारळ आणि 3 गोमतीचक्र कुंकुम लावून अर्पण करा. असे सलग 3 मंगळवार करा. नंबर 6, जर घरातील कोणत्याही व्यक्तीचे सतत आरोग्य दिवसेंदिवस बिघडत असेल तर त्या व्यक्तीवरून एक नारळ घड्याळाच्या दिशेने 21 वेळा फिरवा आणि मंदिरात नेऊन ठेवा. असे केल्याने त्या व्यक्तीचे आरोग्य सुधारेल. नंबर 7, वास्तूला किंवा जागेला दृष्ट लागल्यास शेणाची लहान पंती तयार करावी व त्यात गुळाचा खडा, खोबरेल तेल व वात घालून ती पंती पेटवून वास्तूच्या उंबरठ्यावर जागा जमीन असेल तेथे ठेवून द्यावी.
अथवा
नंबर 8, कोणाकडे आपले पैशाचे काम असेल, पैसे पाहिजे असतील किंवा पैसे वसुली असेल तर खिशात 5 लवंगा किंवा लसूणच्या 5 सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून न्याव्यात. यामुळे पैशाच्या कामातील अडथळे नष्ट होतात व आपले काम होते, आर्थिक लाभ होतो. नंबर 9, घराच्या पूर्व दिशेला सूर्ययंत्राची स्थापना करा.
तसेच पूर्वाभिमुख घरामध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर वर सूर्याचे चित्र किंवा प्रतिमा ठेवा. असे मानले जाते की यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे नोकरी आणि व्यवसायात अधिकाधिक मोठी प्रगती होते. नंबर 10. शासन आणि कायदेशीर समस्या, उत्तम करिअर आणि नोकरीत प्रमोशन व अभ्यासातील करिअरसाठी रोज उगवत्या सूर्याला एक थेंब मध मिसळून पाणी अर्पण करा. रोज गायत्री मंत्राचा जप करा. पहाटे सूर्याकडे तोंड करून 5 मिनिटे बसा. फक्त सकाळी 6 ते 9 या वेळेत. रविवारी मिठाशिवाय जेवण करा. रविवारी भगवान विष्णूला पिवळे फूल व काही गोड अर्पण करा. रविवारी गाईला टोमॅटो खायला घाला व ब्राह्मणाला गुळदान करा. नंबर 11. चांगल्या शिक्षणासाठी, शिक्षणात वाढ, एकाग्रता, चांगली स्मरणशक्ती यासाठी नेहमी आपल्या अभ्यासाच्या टेबलावर किंवा अभ्यासाच्या खोलीत लाल लंगोट घातलेला भगवान हनुमानाचा फोटो ठेवा. नंबर 12. तांदळाचे काही दाणे नेहमी पर्समध्ये पांढऱ्या कपड्यात बांधून ठेवा. हे तुम्हाला अनावश्यक खर्च करणे आणि उगीचच कोणालाही पैसे देणे, मदत करणे थांबविण्यात मदत करेल. तुमचे पैसे शिल्लक राहतील. नंबर 13. तुमच्या घर, ऑफिसमधील अतिथी आणि अभ्यागतांना नेहमी पाणी पिण्यासाठी द्या. असे केल्याने तुम्हाला भगवंताचा आशीर्वाद मिळेल. तसेच अशुभ ग्रह आणि कालसर्पदोष पासून मुक्ती मिळेल. नंबर 14. नजरदोष. नजरदोष आणि नकारात्मकतेतून बाहेर पडण्यासाठी दररोज संध्याकाळी सतत आठवडाभर रस्त्यावरील कुत्र्याला तेल पसरवून एक रोटी अर्पण करा. अर्पण करण्यापूर्वी प्रभावित व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवा. नंबर 15. दोन्ही डोळ्याच्या मध्ये तुमच्या कपाळावर स्थित तुमच्या तिसऱ्या डोळ्याच्या चक्राची म्हणजे आज्ञाचक्र मालिश करा. दररोज 45 सेकंदासाठी या मसाजमुळे तुम्हाला डोकेदुखी, अस्वस्थ झोप, तणाव कमी होण्यास मदत होईल. हे खूप आरामदायी आहे. अंतर्ज्ञान शक्ती सुधारते, स्मृती समस्या, नातेसंबंधातील समस्या व जे टॅरोवाचक, आध्यात्मिक उपदेशक आहेत यासाठी उपयुक्त व हे मेंदूच्या रसायनांना उत्तेजित करते. नंबर 16. घरात किमान 150 ग्रॅम वजनाचा घन चांदीचा हत्ती ठेवा. सर्व प्रकारची संकटे दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्तीचा अखंड प्रवाह चालू राहतो.
नंबर 17. लवकर कर्ज मुक्त होण्यास मदत होते. खूप कर्ज, दुसऱ्यांचे देणे, लोन यातून बाहेर येण्यासाठी दर मंगळवारी लाल मसूर डाळ गूळ मिसळून शिवलिंगावर बेलपत्राबरोबर अर्पण करा किंवा तुम्ही ते गुरुद्वारा, दर्गा, चर्च, मंदिर किंवा वाहत्या पाण्यात कोणत्याही धार्मिक ठिकाणी देऊ शकता. काही दिवसातच कर्जमुक्त होण्यास सुरुवात होते. नंबर 18. पैशाची चणचण दूर होते. कधीकधी पैशाची चणचण निर्माण होते. या 3 जादुई संख्या आहेत, त्याचा जप केल्यास पटकन आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. 808. आपल्या आर्थिक स्थितीची काळजी घेण्यासाठी देवदूत संख्या. 520 म्हणजे अनपेक्षित पैसे मिळवण्यास 741 तात्काळ उपाय व प्रक्रियेला गती देते. प्रत्येक संख्येचा जप करा व लिहून काढा. हे शक्य तितक्या वेळा करा. सलग किमान 27 वेळा सकारात्मक हेतूने दिवसातून 3 वेळा करा. नंबर 19. जर तुम्ही खूपच भावनिक असाल आणि तुमचे मन सतत अशांत राहत असेल तर तुम्ही एका मुठीमध्ये तांदूळ ठेवा आणि 11 अथवा 21 वेळा ओम नमः शिवाय हा जप करून पक्ष्यांना घाला. हा नियम तुम्ही साधारणपणे 16 दिवस करून पहा. असं केल्यामुळे घरात देखील सकारात्मक ऊर्जा येते आणि शांतता स्थापित होते. नंबर 20. आरोग्यासाठी. आरोग्याच्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी आपल्या घराच्या किंवा खोलीच्या ईशान्य कोपऱ्यात मोहरीच्या तेलात पिवळ्या मोहरीचे तुकडे आणि गूळ मिसळून एक दिवा लावा आणि उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करा. तुम्ही 108 वेळा हा जप देखील करू शकता, ओम होम झूम सह. आर्थिक संकटावर मात. नंबर 21. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. या स्तोत्राचे पठण केल्याने तुम्हाला खूप आर्थिक लाभ होतो. जर तुम्हाला रोज पाठ करता येत नसेल तर किमान शुक्रवारी तरी कनकधारा पाठ करा. भक्तिभावाने पाठ केल्यास जीवनात प्रगती होईल. महालक्ष्मीचा वरदहस्त लाभतो, कधी कमी पडत नाही. नंबर 22. पापातून बाहेर येण्यासाठी. कळत न कळत आपल्या हातून काही पाप व चुकाही घडतच असतात. पापातून बाहेर पडण्यासाठी आणि नशीब आणि समृद्धी आणण्यासाठी हे जरूर करा. रविवार सोडून दररोज सूर्योदय ते सूर्यास्त दरम्यान पिंपळाच्या झाडाला पंजरी अर्पण करा. पंजरी हे मिश्रण बनवले जाते साखर, गव्हाचे पीठ, तूप यापासून. नंबर 23. सुखी वैवाहिक जीवनासाठी तोडगा. आनंदी आणि रोमॅन्टिक वैवाहिक जीवनासाठी कोणत्याही हाताच्या अंगठ्यात तांब्याची अंगठी घाला. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन अधिक आनंदी होण्यासाठी चालना मिळेल. शुक्रवारी ते परिधान करा. वेळ सूर्योदयापासून 1 तासाच्या आत.
नंबर 24. नराश धक्का, मानसिक समस्यामधून बाहेर येण्यासाठी अशोक वृक्षाची पूजा करावी. दिवा लावा, धूप दाखवा, गूळ, कुंकू आणि थोडे पाणी अर्पण करा. तसेच तुमच्या मुख्य दरवाजावर 5 अशोकाची पाने बांधा आणि 5 पाने निराश व्यक्तीच्या उशाच्या खाली देखील ठेवा आणि या मंत्राचा 108 वेळा जप करा. अशोक शोक शमनो भव सर्वत्र नाहकुले. नंबर 25. नैराश, तणाव, भांडण, न्यायालयीन प्रकरणे, कौटुंबिक समस्या, नातेसंबंध अडचणी, सरकारी समस्या व नोकरीतील अडचणी यातून बाहेर येण्यासाठी दर रविवारी गूळ आणि गाईचे तूप मिसळून गव्हाच्या पिठाचे लाडू बनवा. मग कुटुंबातील प्रत्येक सदस्याने ते खावे आणि आपल्या नातेवाईकांना व मित्रांना वाटले पाहिजे. असे केल्याने तुम्हाला चंद्र, सूर्य आणि मंगल ग्रहही प्रसन्न होतात. नंबर 26. तुमच्या डोक्यात सतत विचार असतात व लगेचच तुम्ही भावनिक होता. याचा अर्थ तुमच्या कुंडलीत चंद्र खराब आहे. चंद्र मजबूत करण्यास सोमवारी शुभ्र वस्त्रे परिधान करा आणि स्नान केल्यानंतर ओम श्रा श्री श्रौ श्र चंद्राय नमः या मंत्राचा 3-5 वेळा 11 माळा जप करा. या मंत्राने कुंडलीत चंद्र मजबूत होईल. नंबर 27. सतत ज्यांना वाईट स्वप्न पडतात, दुःख स्वप्नापासून मुक्त होण्यासाठी मघा नक्षत्रात पिंपळाच्या झाडाची मुळं आणा आणि सोबत ठेवा. वाईट स्वप्न पडणे काही दिवसातच बंद होते. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.